Nirbhidpavan two point zero या युट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो मी आपलं स्वागत करतो. व्हिडिओमध्ये दिसणारं परिवार हे आपल्या कलेतून जनतेचे मनोरंजन करत आहे आणि त्या मिळालेल्या पैशातून आपला उदरनिर्वाह देखील चालवतात. डोंबारी हा एक पारंपरिक खेळ आहे. हा खेळ नाच आणि गायनाचा संगम देखील मानला जातो. डोंबारी समाजातील लोक उदरनिर्वाहासाठी हा खेळ सादर करतात. त्यांच्या या कलेतून समाजाचे चांगले मनोरंजन देखील होते. परंतु समाजामध्ये अजूनही सोशल मीडियाच्या माध्यमातून अश्लील व्हिडिओ पसरवणाऱ्या लोकांचे फॉलोअर्स आणि त्यांचे समर्थन जास्त करताना पाहतात. परंतु डोंबारी समाजाने आपली जुनी पारंपरिक खेळ बंद न करत आपली संस्कृती कशी जपून राहील यावर जास्त भर दिलाय. डोंबारी समाजाकडे जातीनं लक्ष देखील सरकारने घातले पाहिजे. त्यांच्या खेळाला प्रोत्साहन देऊन राष्ट्रीय स्तरावर डोंबारी समाजातील युवक राष्ट्रीय खेळाडू देखील कसे होतील यावर भर दिला पाहिजे. भारतामध्ये जन्मलेल्या नवनवीन खेळ आज मात्र विदेशी संस्कृतीने त्याच्यावर कब्जा केलाय आणि भारतीय संस्कृतीचे खेळ नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. सरकारने देखील या सर्व भारतीय खेळावर लक्ष घालून डोंबारी समाजातील युवकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी मदत केली पाहिजे. डोंबारी खेळ हा पारंपरिक खेळ असून डोंबारी खेळात नाच आणि गायनाचा संगम पाहायला मिळतो. डोंबारी समाजातील लोक उदरनिर्वाहासाठी हा खेळ सादर करत असून डोंबारी समाजातील लोक रस्त्याच्या कडेला हा खेळ सादर करतात व या खेळातून मिळालेल्या पैशातून उदरनिर्वाह देखील करताना दिस दिसतात. मित्रांनो, हे सर्व गोष्टी होत असताना डोंबारी समाजातील तरुण तरुणी आणि काही परिवार आज रस्त्याच्या कडेला आपला जीव धोक्यात घालून या खेळाला प्रोत्साहन देऊन आपली भारतीय संस्कृतीतील खेळ जपून ठेवण्यासाठी मद मदत करत आहेत. मात्र सरकारकडून त्यांना कोणत्याही पद्धतीने मदत न होत न होत नसल्याने आज मात्र डोंबारी समाज मागा मागासलेला आपल्याला पाहायला मिळतो. डोंबारी समाजाच्या या खेळाकडे जातीने लक्ष घालून सरकारने या खेळांना प्रोत्साहन दिलं पाहिजे आणि मोठमोठ्या राष्ट्रीय खेळ आहेत त्या खेळांमध्ये या तरुण तरुणींना, या परिवारास, डोंबारी समाजातील परिवारांना यामध्ये सामावून घेतलं पाहिजे आणि त्यांच्या शिक्षणाकडे देखील लक्ष घातलं पाहिजे. मात्र असं होताना दिसत नाही. अनेक पद्धतीत अनेक ढोंगी बाबा, बुवा अशा लोकांना सरकारतर्फे सिक्युरिटी दिली जाते, त्यांना प्रोत्साहन दिलं जातं. मात्र ज्या खेळातून ज्ञान, ज्या खेळातून फिजिकली जे आपलं बॉडी तयार होते अशा खेळांना प्रोत्साहन न देता ज्या बोगस आहे त्या गोष्टीकडे सरकार मात्र प्रोत्साहन देताना दिसते. त्यासाठी समाजाने आणि सरकारने या सर्व गो- गोष्टीचा गांभीर्याने दखल दखल घेऊन या डोंबारी समाजाकडे समाजाकडे लक्ष दिले पाहिजे आणि त्यांच्या खेळाकडे देखील लक्ष केंद्रित करून त्या तरुण तरुणींना याच्यामध्ये सामावून घेण्यासाठी मदत केली पाहिजे. धन्यवाद.